You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
सर्जेपूरा येथे संकल्प बिर्याणी हाऊस या नवीन शाखेचा शुभारंभ. बिर्याणीसह नॉनव्हेजचे विविध खाद्यपदार्थ खवय्यांना उपलब्ध. गेल्या वीस वर्षापासून शहरात हॉटेल व्यवसायाची सेवा देऊन ग्राहकांच्या पसंतीस उतरलेल्या सर्जेपुरा येथील हॉटेल संकल्पच्या माध्यमातून नव्याने सुरू करण्यात आलेल्या संकल्प बिर्याणी हाऊस या नवीन शाखेचे उद्घाटन किशोर लांडगे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राजूमामा जाधव, विलास लांडगे, जितेंद्र लांडगे, सागर लांडगे, जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष वैभव लांडगे, अमित लांडगे, हॉटेल संकल्पचे संचालक युवराज लांडगे, राजू वाघ, सामाजिक कार्यकर्ते पैलवान नाना डोंगरे, संजय सुपेकर, उज्ज्वल राहुरकर, नगरसेवक श्याम नळकांडे, अनिल ढवण, सचिन शिंदे, निलेश सत्रे, सागर मुर्तडकर, तुषार लड्डा, धीरज पोखर, नामदेव लंगोटे, सुनील भिंगारे, मोहर हिरणवाळे, पांडुरंग गोने, संदीप भामकर आदी उपस्थित होते. सागर लांडगे म्हणाले की नव्याने सुरू करण्यात आलेल्या संकल्प बिर्याणी हाऊसच्या माध्यमातून नॉनव्हेजचे विविध पदार्थ खवय्यांना उपलब्ध होणार आहेत. कबाबपासून तंदूर पर्यंत सर्व स्वादिष्ट खाद्य मिळणार असून मटन बिर्याणी, दम बिर्याणी, तंदूर बिर्याणी आदी विविध बिर्याणीचा आस्वाद खवय्यांना घेता येणार असल्याचे त्यांनी माहिती दिली. वैभव लांडगे म्हणाले की हॉटेल संकल्पचे स्वाद व दर्जेदार खाद्याच्या जोरावर मोठा खवय्ये वर्ग जोडला गेलेला आहे. शहरातील खवय्यांच्या जिभेवर अधिराज्य गाजविताना नॉनव्हेजची स्वादिष्ट खाद्याचा खजिना उपलब्ध होणार आहे. हॉटेल संकल्पच्या माध्यमातून स्वच्छ, स्वादिष्ट व्हेज आणि नॉनव्हेजची खाद्य सेवा पुरवली जाणार असल्याचे त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी सागर लांडगे. आज संकल्प बिर्याणी हाऊस या नवीन शाखेचा आज माझा उद्घाटन समारंभ झाला आहे. वीस वर्षाचा अनुभव आणि त्या नगरकरांना खवय्ये असलेले नॉनव्हेज, व्हेज असे अनेक पदार्थ आज आज आपल्या सेवेत सादर केलेत. आज नगरमध्ये भरपूर खवय्ये आहेत, त्यांना आज काही काही भेटत नसतं आणि आज आम्ही त्यांच्यासाठी नॉनव्हेजचे अनेक असे पदार्थ कबाबपासून म्हणा, तंदूर म्हणा, हे खूप व्हरायटीचे आज आम्ही उद्घाटन समारंभ करून सगळ्यांना, सगळ्या मित्रपरिवारांना, नगरकरांना आज आम्ही सादर केलेले आहेत. तर भवि येणाऱ्या पुढच्या याल्यात मित्र कंपनींना म्हणा, आमच्या नातेवाईकांना म्हणा, आमच्या स त्यांना म्हणा, आज तुम्हाला प- पदार्थ बघायला भेटतील. खाण्यासाठी शौकीन असलेल्या बिर्याणीसाठी आज मटन बिर्याणी, दम बिर्याणी, चिकन बिर्याणी असे विविध प्रकारचे बिर्याणीचे प्रकार आपल्या सेवेत आज आहेत. तर आज मी नगरकरांना आणि खवय्यांना मी आज आवाहन करतो की एक वेळेस संकल्प बिर्याणी हाऊसला एक भेट द्या आणि आज जेवणाचा आस्वाद घेऊन मन तृप्त करा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.